अज्ञात वाहनाच्या धडकेत Bhadgaon तालुक्यातील कनाशी येथील 54 वर्षीय जखमी वृद्धाचा उपचारादरम्यान धुळे येथील रुग्णालयात मृत्यू झाल्याची माहिती आज दिनांक 24 मार्च रोजी दुपारी 3 वाजता हाती आली आहे. Bhadgaon तालुक्यातील कनाशी गावातील 54 वर्षीय शेतकरी रमेश पोपट पाटील हे दिनांक 23 मार्च रविवार रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास कसगाव परोडा रोडवरील कसगाव रेल्वे उड्डाण पुलावर मोटरसायकलवर कनाशी येथील राहत्या घराकडे जात असतानाच अज्ञात वाहनाच्या धडकेत ते गंभीर जखमी झाले होते. प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना तात्काळ धुळे येथील दवाखान्यात नेण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांची आज प्राणज्योत मालवली. धडक दिलेल्या अज्ञात वाहनावर धुळे येथे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. त्यांचा अंत्यविधी आज दिनांक 24 मार्च रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास Bhadgaon तालुक्यातील कनाशी गावात होणार आहे. त्यांच्या पश्चात भाऊ, पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. त्यांच्या मृत्यूची बातमी गावात पडताच सर्वत्र शोककळा पसरली आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.